खेड गुलमोहर पार्क येथील इन्फिगो आय केअर हॉस्पिटल मध्ये मकर संक्रांतीचं औचित्य साधून खास महिलांसाठी हळदीकुंकू समारंभ आणि मोफत डोळे तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शहरातील बहुसंख्य महिलांनी या शिबिराचा आणि हळदीकुंकू समारंभाचा लाभ घेतला. यावेळी इन्फिगो आय केअर हॉस्पिटलचे डॉक्टर आणि सर्व प्रतिनिधी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता खेडमध्ये. इन्फिगो आय केअर हॉस्पिटल. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तिरळे डोळे शस्त्रक्रियेने सरळ करता येतात. आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता आपल्या कोकणात. डायबिटीस असणाऱ्यांनी डोळ्यांच्या पडद्याची नियमित तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून केली तर दृष्टीचा नाश टाळता येतो. सुसज्ज रेटिना विभाग आणि रेटिना नेत्रतंत्र फक्त इन्फिगोमध्ये. आता मुंबई, पुणे, कोल्हापूरला जायची गरज नाही. डोळे तपासण्याच्या सर्व अत्याधुनिक यंत्रणा आता खेडमध्ये सुरू. आपला योग्य चष्मा निवडा, लोकल ते ब्रँडेड पर्यंत. अचूक चष्मा असतानाही दिसण्यात अडथळा येतोय, काचबिंदू तर नाही ना? इन्फिगो मधील काचबिंदू स्पेशालिस्ट नेत्रतज्ञांकडून आजच डोळे तपासून घ्या. आता मोतीबिंदूची भीती नाही. निष्णात नेत्रतज्ञांकडून अत्याधुनिक सूक्ष्म पद्धतीने बिना टाका भूलविरहित शस्त्रक्रिया आता इन्फिगोमध्ये, तेही 10 मिनिटात. लॅपटॉपवर काम करून डोळे चुरचुरतात? आजच सल्ला घ्या आमच्या तज्ज्ञ डॉक्टर्सचा. आणि हो, इन्फिगो आय केअर हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सेवाही उपलब्ध. इन्फिगो आय केअर हॉस्पिटल, दृष्टी जपणारी माणसं. आमचा पत्ता गुलमोहर पार्क, खेड, 9137155490 आणि साळवी स्टॉप, रत्नागिरी, 9372766504.